आज आषाढी एकादशी. पांडुरंग पांडुरंग. आपले देहू आळंदीवरनं निघालेले वारकरी पांडुरंगाच्या पायी पंढरपुराला पोहोचलेत, भक्तगण पोहोचलेत. काय वाटलं असेल त्यांना पांडुरंगाचं दर्शन मिळाल्यानंतर? अतीव समाधान, शांतता, आनंद. खरंय, कितीतरी दिवस ते चालतायत पांडुरंगाच्या भेटीसाठी. का चालत असतील? ते एकटे नाही चालत आहेत, समूहाने चालतायत. ज्यांना इतके दिवस चालणं शक्य नाहीये वारीमध्ये, ते मध्ये मध्ये वारीत येतात, वारकऱ्यांच्या बरोबर चालतात आणि परत तिथनं बाहेर पडतात. का तेवढ्या वेळ तरी ते वारीत येतात? काय मिळतंय त्यांना? शांतता, समाधान, आनंदही मिळतोच आहे की. ह्या वारीसाठी काही जण चालतात तर काही जण त्यांच्या खाण्यापिण्याची सोय करतात, झोपण्याची सोय करतात, औषध पाण्याची सोय करतात. ह्या ना त्या कारणाने ते वारीमध्ये सामील होत आहेत. ही एक यात्रा आहे, प्रवास आहे आणि त्याचा आनंद सगळेजण घेत आहेत. किती छान ना! ही वारी आपल्याला कितीतरी गोष्टी शिकवून जाते. पांडुरंग, विठोबा, तुकाराम महाराज विठोबाची व्युत्पत्ती कशी करतात माहितीये? ते म्हणतात वी म्हणजे ज्ञान आणि ठोबा म्हणजे मूर्ती. ज्ञानाची मूर्ती ती विठोबा. ह्या विठोबाच्या दर्शनाला सगळे जात आहेत. आज आषाढी एकादशीचा उपवास सुद्धा आहे आणि त्याच्यानंतर चातुर्मास चालू होणार आहे. आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने ह्याच्याकडे बघूया. उपवास लंघन करायचंय, शरीराला थोडीशी सवय करून द्यायची आहे. आता नको खाऊस, हे नको खाऊस. चातुर्मासामध्ये तर काही पदार्थ वर्ज्य सांगितलेत. आपले आयुर्वेदाचार्य जे आहेत ते सगळेजण सांगतील की का नाही खायचंय ते. त्याचप्रमाणे आपणही काही गोष्टींना वर्ज्य करूया. म्हणजे बघा हा, की षड्रिपू आहेत किंवा अशी एखादी सवय ज्याच्यापासून आपल्याला सुटकारा हवाय, म्हणजे सारख्या सारखा तक्रार करायचा स्वभाव आहे का आपला? मग तक्रारीचा थोडासा उपवास करूया आणि मग बघा कसं होईल की चार महिन्याचा हा चातुर्मास आपण पाळूयात तक्रार न करण्याचा. मग ती आपोआप आपली सवय होऊन जाईल. असा पण आपल्याला त्याचा उपयोग करता येईल. मला खूप राग येतोय किंवा मला हे समजतंय की मी दुसऱ्याला टाकून बोलते, हडतुडं करते, हा स्वभाव बदलायचा आहे. किंवा मला कंटाळा येतो, मी ना काम लवकर चालूच करत नाही, ह्याच्यावर थोडीशी मात करायची आहे. तर ह्या कंटाळ्याचा थोडासा उपवास करूया, लंघन करूया. आजपासूनच सुरुवात करूयात ना. आपल्याला ही सगळी मंडळी भेटणार आहे. अहंकार, आपला इगो खूप असतो ना, तो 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 वारंवार भेटणार आहे. राग, त्याच्यानंतर आपली सवय ही बोलण्याची उद्धटपणे, किंवा कंटाळा, तक्रार करणं, हे सगळं भेटेल. पण त्याच्यावर आपण लंघन करून थोडीशी मात करायचा प्रयत्न करूया. भेटले तर म्हणूयात, हो बाबा आहेस तू, पण आत्ता नको, नंतर बघेन मी तुझ्याकडे. त्याच्याकडे लक्ष देऊयात. लक्ष दिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल, हा आपल्याला हे करायचं नाहीये, ह्याच्यावर विजय मिळवायचा आहे. आजपासनं ह्या गोष्टींचं लंघन करायला सुरुवात करूया. मग बघूया आपल्यात काय फरक पडतोय ते. आपल्याला ही वारी करायची आहे. मग ही वारी करत असताना आपल्याला विठोबा वेळोवेळी वेगवेगळ्या रूपात मिळेल. कधीतरी तो पुस्तकांच्या रूपात मिळेल, कधीतरी तो एका क्लिकवर पण अवेलेबल असेल आणि ही माहिती आपल्यासमोर उपलब्ध होईल. ह्या सगळ्या कौशल्यांचा आपण वापर करूयात. म्हणजे कंटाळा यायला नको असेल किंवा आला तर काय करायचं, ह्याची पुस्तकं आहेत, त्याची माहिती आहे, ती आपण घेऊया. त्या विठोबाचा आपण स्वीकार करूया आणि आचरणात पण आणूया. म्हणजे आपल्यामध्ये फरक पडेल आणि हा प्रवास खूप छान होईल, मस्त मजेत करता येईल. करूयात सुरुवात या आषाढी एकादशीच्या मुहूर्तावरती. नक्कीच. पांडुरंग.